नमस्कार, Dharmaveer चॅनेलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. श्रीविद्या उपासना पद्धती म्हणजे काय याच्यातला आपण या मालिकेतला चौथा व्हिडिओ करतो आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण शैव आणि शाक्त आगम समजून घेतलं. आता शाक्त उपासना पद्धतीलाच थोडंसं विस्तार स्वरूपामध्ये समजून घेऊया. ही माहिती थोडीशी अभ्यासपूर्ण असल्यामुळे काही रेफरन्सेससाठी मी वाचणार आहे आणि बाकी बऱ्यापैकी मी सांगणार आहे. ठीक आहे. श्रीविद्या उपासनेतील जे मुख्य उपभाग आहेत किंवा जे उपासना मार्ग आहेत त्याच्यामध्ये एक आहे कौल मार्ग, दुसरा आहे मिश्र मार्ग आणि तिसरा आहे समय मार्ग. आपण पुरुषार्थ चार प्रकारचे समजतो, धर्म, अर्थ, काम, मोक्ष. त्यापैकी धर्म आणि अर्थ या मार्गासाठी तुम्हाला कौल उपासना योग्य आहे. कौल मार्गामध्ये पण मंत्र उपासना आहे, कौल मार्गामध्ये भक्ती मार्ग आहे, परंतु कौल मार्गामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तांत्रिक स्वरूपाची उपासना आहे. कौल मार्गामध्ये सुद्धा शुद्ध उपासना जरी असली तरी कौल मार्गामध्ये मुख्य प्रमाणामध्ये जारण, मारण, उच्चाटन, काळी विद्या या गोष्टींचा अंतर्भाव आहे आणि त्यामुळे कौल मार्ग हा बऱ्यापैकी बदनाम आहे. म्हणजे कौल तांत्रिक वगैरे असे उल्लेख तुम्ही ऐकले असतील. तंत्र ही खरं तर मानवाचं कल्याण साधणारी उपासना पद्धती आहे, ज्याच्यामध्ये म्हणजे उपासना पद्धतीला शक्ती उपासनेच्या दृष्टीतून तुम्ही जर बघणार असाल तर परिपूर्ण उपासना काय, तर ज्याच्यामध्ये थोड्या प्रमाणामध्ये मंत्र असला पाहिजे, थोड्या प्रमाणामध्ये यंत्र असलं पाहिजे, थोड्या प्रमाणामध्ये तंत्र असलं पाहिजे. तंत्र हा शब्द आला की थोडंसं त्याच्याकडे वेगळ्या दृष्टीने बघितलं जातं. तंत्राला ॲक्च्युअली टेक्निक हा जर शब्द वापरला तर तुम्हाला ते व्यवस्थित समजू शकेल. मग आता तुम्ही समजा एखादा श्लोक आणि स्तोत्र जर म्हणत असाल तर ती म्हणायची एक पद्धत आहे, त्याची एक लय आहे, त्याची एक टेक्निक आहे. तर त्या टेक्निकचा वापर करणं म्हणजे तांत्रिक पद्धतीने श्लोकाचं किंवा स्तोत्राचं पठण करणं. यंत्राचा विषय आला तरी यंत्राची सुद्धा एक टेक्निक असते, यंत्र सिद्ध करण्याची एक विशिष्ट पद्धती असते, ती पद्धती म्हणजे तंत्र. मग कौलतंत्रामध्ये मंत्रशास्त्राचा वापर करून कशा पद्धतीने ईश्वराची किंवा देवीची उपासना करावी आणि मनोवांछित फळं प्राप्त करावी हे सांगितले. त्याचप्रमाणे यंत्राचा वापर करून सुद्धा कुठल्या पद्धतीने यंत्राचा वापर करावा, कसा वापर करावा जेणेकरून तुम्हाला मनोवांछित फळं मिळतील हे सांगितलेलं आहे. सो कौलतंत्रामध्ये बेसिकली तुम्हाला टेक्निक्स शिकवल्या जातात, ज्या टेक्निक्सचा वापर करून तुम्ही ईश्वराची उपासना अधिक प्रभावीपणे किंवा अधिक फलदायी पद्धतीने करू शकता. अर्थात याचा चुकीचा वापर करणारी लोकंसुद्धा अस्तित्वामध्ये आहेत. आता शक्ती उपासनेच्या बाबतीमध्ये एक नेहमी सिद्धांत मांडला जातो, ते म्हणजे शक्ती उपासना ही प्रकाश विमर्श स्वरूपिणी आहे. देवीचा उल्लेख सुद्धा प्रकाश विमर्श महामाया स्वरूपिणी असा केला जातो. प्रकाश उपासना म्हणजे सात्विक उपासना, ज्याच्यामध्ये आपण आपल्या मनोवांछित फलांची प्राप्ती व्हावी किंवा जनकल्याण व्हावं किंवा संपूर्ण विश्वाचं कल्याण व्हावं, मानवजातीचं कल्याण व्हावं यासाठी करत असलेली उपासना आहे. आणि ज्याला आपण विमर्श स्वरूपाची जी उपासना म्हणतो त्याच्यामध्ये मग ते जारण मारण उच्चाटन काळी जादू, कोणाचं तरी तळपट व्हावं यासाठी किंवा मला कमी कष्टामध्ये अधिकाधिक फळ प्राप्त व्हावं यासाठी जी उपासना केली जाते, काम्य स्वरूपाची उपासना ही विमर्श उपासना आहे. कौल मार्गामध्ये एकूण 64 प्रकारच्या उपासना पद्धती किंवा मार्ग आहेत. तांत्रिक उपासनाच आहे, जारण मारण आहे. याचा केवळ ब्लॅक मॅजिकसाठी उपयोग होतो असं नाही आहे, श्वेतमार्गी साधक पण आहेत आणि वास्तवात श्वेतमार्गी साधकांची संख्या खरं तर जास्त आहे, पण आपल्याकडे असं असतं की ज्या गोष्टी बदनाम असतात त्याच्याबद्दल लोकांना आकर्षणही जास्त असतं आणि त्याच्याबद्दल जास्त बोललं जातं. नाहीतर कौलमार्गी चांगले सात्विक सज्जन 100% शाकाहारी असणारे साधकसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. परंतु दुर्दैवाने कौल मार्गाबद्दल पसरलेले इतके गैरसमज आहेत की हे लोक फारसे समाजासमोर येऊन बोलत नाहीत किंवा प्रकट होत नाहीत. याच्या पुढचा जो मार्ग आहे तो मिश्र मार्ग आहे. मिश्र मार्गामध्ये काय आहे, ते मिश्र मार्गामध्ये थोडीशी कौल पद्धतीची उपासना आहे, थोडीशी समय पद्धतीची उपासना आहे, ज्याच्यामध्ये कर्म आणि उपासना या दोन्हीचा कुठेतरी समसमा संयोग साधण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. याला मिश्र मार्ग म्हणतात. आता मिश्र मार्गामध्ये मानवी देहाला कार्यरत ठेवणारी जी चेतनाशक्ती, जी प्राणशक्ती आहे, तिचा कुंडलिनी असा उल्लेख केला जातो. आणि मिश्र मार्गामध्ये आणि समय मार्गामध्ये या कुंडलिनीच्या जागृतीसाठीच्या ज्या उपासना असतात किंवा ज्या पद्धती असतात त्याचं विस्तृत स्वरूपामध्ये वर्णन केलेलं आहे. कुंडलिनी जागृती ही एक पूर्णपणे यौगिक क्रिया आहे. त्यामुळे योगाच्या जोडीला मूर्तीपूजा आली, मूर्तीपूजेच्या जोडीला श्लोकस्तोत्र आले, त्याच्या जोडीला तांत्रिक उपासना आल्या, त्याच्या जोडीला यंत्र उपासना पण आल्या. या सगळ्याचं कॉम्बिनेशन म्हणजे कुंडलिनी जागृतीसाठी केल्या जाणाऱ्या उपासना. आता या पद्धतीने कुंडलिनी जागृतीसाठी केल्या जाणारे जे उपासना पद्धती आहेत त्याच्यामध्ये 8 उपप्रकार आहेत. चंद्रकला, ज्योत्स्नावती, कलानिधी, कुलवर्णा, कुलेश्वरी, भुवनेश्वरी, बृहस्पत्या आणि दौर्वाससा.
हे मिश्र मार्गातले 8 आगम आहेत ज्यांचा वापर करून तुम्ही तुमची कुंडलिनी जागृत करू शकता. ठीक आहे. याच्या पुढची जी उपासनेचा अंग आहे शक्ती उपासनेचं, त्याला म्हणतात समयतंत्र. समयतंत्र किंवा याचं लोकप्रिय नाव समयाचार आहे. समयाचार पद्धतीची उपासना. आता ह्या उपासना पद्धतीचा अंतिम बिंदू म्हणजे मोक्ष, शिवस्वरूप होणे, शिवतत्वामध्ये विलीन होणे. आणि या मोक्षापर्यंत जाण्यासाठीचा जो उपासना मार्ग आहे तो हा समयाचार. आदिशंकराचार्य हे समयाचार पद्धतीची उपासना करणारे होते. भौतिकतेच्या शृंखला तोडून तुम्हाला तुमच्या चेतनेला जागृत करून मोक्षानुगामी कसं करावं किंवा मोक्षप्राप्ती कशी करावी ह्यासाठीचं मार्गदर्शन करणारी उपासना पद्धती म्हणजे समयाचार. आपल्याकडे अनेक युग, अनेक ऋषीमुनींनी या भौतिक विश्वाच्या बंधनातून मुक्त होऊन प्राणशक्ती जागृत करून मोक्षप्राप्तीसाठी जे प्रयत्न केलेले आहेत ते सगळेच्या सगळे या समयाचारचा भाग आहे. या समयाचारचं अंतिम ध्येय हे साधकाला जीवनमुक्त करणं आहे. जीवनाची आसक्ती पूर्ण संपून थेट शिवतत्वामध्ये विलीन होण्याची कामना निर्माण करणं आहे. शाक्त आगमाचा हा भाग पूर्णपणे जीवात्मा आणि परमात्मा यांचा अद्वैत किंवा एकरूपत्व सांगण्यासाठी आहे. समय या शब्दाचा जर विग्रह केला तर तो सहमय असा होतो. सहमय म्हणजे अर्थात तो माझ्यासह आहे, म्हणजे ईश्वरी तत्व हे माझ्यासह आहे. जीवात्मा आणि परब्रह्म हे एकरूप आहे. या शाक्त आगमामध्ये शक्ती म्हणजे जी ऊर्जा जी देहामध्ये प्राणशक्ती म्हणून आहे, जी देहाचं संचालन करते, हिचंच विराट रूप ही वैश्विक ऊर्जा आहे जी विश्वाच्या संचालनाचं काम करते. अशा पद्धतीचा विचार मांडला गेलेला आहे. इथं ईश्वराशी तादात्म्य पावणं हे एकमेव उद्दिष्ट आहे. समयाचार ही उपासना थोडीशी ज्याला आपण उभी चढण म्हणू शकतो अशी आहे. पण समयाचार मार्गाने गेलेले साधक हे मोक्षानुगामीच असतात. हे समयाचार मार्गावरच्या साधकांना नुसता उल्लेखातून सुद्धा तुम्ही जाणून घेऊ शकता. स्वामी रामकृष्ण परमहंस किंवा आदिशंकराचार्य, ज्ञानेश्वर माऊली यासारख्या ज्या लोकोत्तर विभूती होत्या, या सगळ्या विभूती या समयाचार मार्गाने ईश्वराच्या स्वरूपाला जाणून घेणाऱ्या होत्या. श्रीविद्या उपासना मार्गातला हा भाग संपला. पुढील भागामध्ये अधिक माहितीसह. धन्यवाद.